नमस्कार, Harsha Recipe आपलं स्वागत आहे. आज आपण भेंडी फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे भेंडी स्वच्छ धुवून पुसून तिचे उभे काप करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला इथे एक भेंडी कट करून दाखवते. त्याच्या दोन्ही बाजू आपण कट करून घ्यायच्यात. भेंडीला मधोमध कट करून घ्यायचे आणि एका तुकड्याचे उभे काप करून घ्यायचे. भेंडी कट करत असताना पाहायचे की भेंडी आतून खराब तर नाही ना. खराब भेंडी बाजूला काढून घ्यायची आहे. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली होती. त्यात आपण दोन ते तीन चमचे तेल घालूयात. तेल गरम झाले की त्यात मोहरी, मोहरी तडतडली की जिरे घालूयात. दोन ते तीन कढीपत्त्याची पानं, अद्रक लसूण पेस्ट हे एकत्र करून यात आपण उभे काप करून घेतलेली भेंडी घालून घेऊयात. व्यवस्थित आपल्याला हे एकत्र करून घ्यायचे. भेंडी तेलामध्ये पूर्ण मिक्स झाली पाहिजे. भेंडीला थोडंसं मऊ करून घेण्यासाठी इथे मी ताट ठेवून याला दोन ते तीन मिनिट वाफ देऊन घेत आहे. ताट काढूयात. भेंडी आपली मऊ झालेली आहे. आता यात आपण मसाले घालूयात. थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. मी इथे दीड चमचा तिखट घातलेला आहे. हळद, अर्धा चमचा गरम मसाला एकत्र करून घेऊयात. मसाले पूर्ण भेंडीला आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालूयात. शेंगदाणे भाजून मी त्याचं मिक्सरला कूट करून घेतलेलं आहे. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालत आहे. एकत्र करून घेऊयात. आपल्या भेंडीला किती छान रंग आलेला आहे. हातावर थोडंसं पाणी घेऊन आपल्याला भेंडीवरून शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे भेंडी मऊ पडेल. आणि एकत्र करून याच्यावर ताट ठेवून आपल्याला हे परत चार ते पाच मिनिट वाफवून घ्यायचं आहे. वाफवून घेऊयात. चार ते पाच मिनिटानंतर बघा आपली भेंडी किती मऊ झालेली आहे आणि याला कलरही खूप छान आलेला आहे.
तुम्हाला दाखवते मी, भेंडी अगदी मऊ झालेली आहे. लहान मुलांचा सर्वात आवडताचा पदार्थ म्हणजे भेंडी फ्राय. भेंडीची भाजी लहान मुलांना खूप आवडते, तसेच मोठ्यांनाही भेंडी आवडते. गॅस बंद करा. आपली भेंडी फ्राय तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालूयात वरून. अगदी पाच ते सात मिनिटात झटपट होणारी अशी भेंडी फ्राय आपली तयार झालेली आहे.